आज मी एका बंगल्यासमोर येऊन उभा राहिलो. तिथे नेमकी लाईट गेलेली होती म्हणून मी माझ्या बॅगमधून टॉर्च बाहेर काढली आणि बंगल्याकडे फिरवली. नेमके त्या टॉर्चचा उजेड बाल्कनीत उभ्या असलेल्या एका मुलीवर पडला आणि आमची दोघांची एकदम नजरानजर झाली. इतकी सुंदर मुलगी मी आजपर्यंत कधीही पाहिली नव्हती. अमावस्येच्या रात्री पूर्ण चंद्र पाहिल्यासारखे वाटले. पहिल्याच नजरेत बघताक्षणी ती मला खूप आवडली होती. तेवढ्यात त्या बंगल्याचा मालक मला घ्यायला बाहेर आला. ती व्यक्ती वयस्कर होती. त्यांचे वय जवळपास 65च्या आसपास असावेत. त्यांनी माझे छान स्वागत केले. मी त्या बंगल्यात एक रूम पेईंग गेस्ट म्हणून भाड्यावर घेतला होता. माझे सामान न्यायला तिथे रामू नावाचा नोकर आला आणि तो मला आत घेऊन गेला. बंगल्याच्या आत प्रवेश करताच तोच मुलगी लॅपटॉपवर काम करत होती. रामूने माझ्याकडून माझे ID card घेऊन त्या मुलीकडे नोंदणी करायला दिले. तिने माझ्याकडे न पाहताच नोंदणी करून कार्ड परत केले. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खामोशी होती. रामू मला टेरेसवर असलेल्या खोलीत घेऊन गेला. ती रूम खूपच सुंदर होती. टेरेसवर असल्यामुळे समोरच मोठे गार्डन होते. तिथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे रोपे लावले होते. मी बेडवर पडताच झोपी गेलो. माझे नाव रोहन आहे. मी एक 26 वर्षीय तरुण पायलट आहे. माझ्या पायाला दुखापत झाल्याने मला मेडिकल रजा देण्यात आली होती. माझे या जगात कुणीच नव्हते. मी एका अनाथालयात लहानाचा मोठा झालो. खूप शिकून मोठा झालो. मी माझ्या आवडत्या क्षेत्रातच शिक्षण घेऊन शेवटी पायलट झालोच. माझी ड्युटी दिल्लीला लावली होती, पण माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला म्हणून मला रजा घ्यावी लागली. महिनाभर रेस्ट केल्यानंतर मला कामावर रुजू व्हायचे होते आणि मी इथे ऑनलाईन रूम बुक केला होता. सकाळी चेहऱ्यावर उजेड आला आणि माझे डोळे उघडले. समोर खिडकीतून बाहेर तीच मुलगी उभी होती. झाडांना पाणी देत होती. मी दार उघडून बाहेर टेरेसवर आलो आणि मी तिच्याशी काही बोलणारच तेवढ्यात ती खाली मान घालून निघून गेली. आणि रामू वर आला आणि मला म्हणाला की मालकांनी तुम्हाला चहा नाश्त्यासाठी खाली बोलावले आहे. मी फ्रेश होऊन खाली आलो तर मालक टेबलवर बसले होते. त्यांनी मलाही बसायला सांगितले. तेवढ्यात ती मुलगी त्यांना इंजेक्शन देत होती. मी त्यांच्याकडे पाहत होतो. तेवढ्यात मालक म्हणाले, की मला हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि ही माझी मुलगी राधा त्याचेच इंजेक्शन देत आहे. मला आत्ताच कळाले होते की त्या सुंदर मुलीचे नाव राधा आहे. त्यानंतर आम्ही चहा नाश्ता केला. मी तिला जवळून निरखून पाहिले तर ती अगदी साधा ड्रेस घालून होती. अगदी साधी राहणीमान, कोणताही शृंगार नाही. तरीही नैसर्गिक सौंदर्य देवाने भरभरून दिले होते. पण तिच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात हसू नव्हते. असं वाटत होतं की ती हसणं काय असतं तेच जणू विसरून गेली आहे. ती माझ्याकडे पाहतसुद्धा नव्हती. ती खाली मान घालून तिचे काम करत होती. मी तेथून जाणार तेवढ्यात माझी नजर समोरच्या टेबलावर ठेवलेल्या फोटोवर गेली आणि तो फोटो पाहून मी तर हैराणच झालो होतो. मी रामूला विचारले की हा फोटो? तेवढ्यात रामू मला म्हणाला की राधा मॅडमच्या लग्नाचा आहे. आता मात्र मी जास्तच हैराण झालो. मी रामूला विचारले की यांच्या लग्नाला किती वर्ष झाली आहे? राधाचे पती मला अजून दिसले नाहीत. रामू म्हणाला की राधा मॅडमच्या पतीचे नाव विनोद आहे. यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली आणि ते लग्न झाल्यापासून गायब आहेत. आजपर्यंत मी सुद्धा त्यांना फोटोमध्येच पाहिले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी राधाला कपडे वाळवताना पाहिले. मी पुन्हा सगळे काही विसरून तिच्यात हरवून गेलो. ती तिचे काम करून निघून गेली. त्या दिवशी संध्याकाळी मला टाळ्यांचा आवाज आला. मी खाली जाऊन पाहिले तेव्हा राधा केक कापत होती आणि मालक व रामू टाळ्या वाजवून सेलिब्रेशन करत होते. मला पाहताच मालकांनी मलाही बोलावले. मी मालकांना विचारले की आज वाढदिवस आहे का? तर ते म्हणाले की नाही, आज माझा मुलगा विनोद आणि राधा यांच्या लग्नाचा 5वा वाढदिवस आहे. हे ऐकून तर मी हैराणच झालो. मी मालकांना विचारले की राधा तुमची सून आहे? तर मालक म्हणाले की नाही, राधा माझी मुलगी आहे, पण मी तिला सून केले आहे. मी त्यांचे बोलणे ऐकून हैराण होऊन राधाकडे पाहिले तर ती उदास होऊन खालीच मान घालून उभी होती. मी तेथून निघून माझ्या खोलीत आलो. नंतर मला रामू म्हणाला की राधा ही अनाथ आहे. लहान असताना आमच्या मालकांनी तिचा सांभाळ केला, तिला खूप शिकवले आणि लहानाचे मोठे केले आणि कोणत्या परक्या घरात लग्न लावण्यापेक्षा त्यांनी आपल्याच मुलासोबत राधाचे लग्न लावून दिले. म्हणून मालक प्रत्येकाला हेच सांगतात की राधा माझी मुलगी आहे. त्यांचा खूप जीव आहे तिच्यात.
दुसऱ्या दिवशी सकाळी चहा प्यायला मालकांसोबत बसलो होतो. तेव्हा मी बोलता बोलता विचारले की राधा तुमच्या मुलासोबत का राहत नाही? त्यावर मालक म्हणाले की असे तुम्हाला कोणी सांगितले? मी म्हणालो की मी त्यांना इतक्या दिवसात कधी पाहिले नाही म्हणून. दुसऱ्या देशात जाऊन सेटल व्हायला वेळ तर लागतोच ना. तो एक दिवस राधाला त्याच्यासोबत नक्की घेऊन जाईल, मालक मला म्हणाले. मी म्हणालो की तुम्हाला नाही वाटत की 5 वर्ष जरा जास्तच झाले आहेत? मला नाही वाटत की विनोद आता परत कधी येईल. तो नक्की येईल आणि राधाला घेऊन जाईल. तुम्ही चहा प्या, ते रागातच मला म्हणाले. आता मला सगळे समजले होते की राधाच्या उदासीमागचे कारण काय आहे. मी आता राधाला प्रत्येक वेळी हसवण्याचा जाणूनबुजून प्रयत्न करत होतो. माहीत नाही कसं, पण मी राधाच्या प्रेमात पडलो होतो. पण राधा माझ्याकडे पाहतसुद्धा नव्हती. मी रिकाम्या वेळेत चित्रही काढत बसायचो. राधाने एकदा तरी हसावे म्हणून माझे प्रयत्न नेहमी सुरूच होते. मी राधाला प्रत्येक कामात मदत करू लागलो. झाडांना पाणी देणे, कपडे टेरेसवर वाळवणे अशी छोटी मोठी कामे मी तिला खुश करण्यासाठी करत होतो. एकदा मी स्वयंपाकघरात तिच्यासाठी फुलं आणि चिठ्ठी ठेवली. त्यात स्माईल असे लिहिले होते. राधा आता मात्र रागातच माझ्याजवळ आली आणि ती फुलं आणि ती चिठ्ठी परत देत म्हणाली की कोण आहेस तू आणि हे का करतोस? मला माझ्या परिस्थितीवर का नाही सोडून देत? तेव्हा मी म्हणालो की मला फक्त एकदा तुझ्या चेहऱ्यावर स्माईल पाहायची आहे. मला तुला आनंदी पाहायचे आहे. माहीत नाही का, पण मला तुला खुश पाहायचे आहे. राधा म्हणाली की मला हसता येत नाही, खुश राहता येत नाही आणि तिच्या डोळ्यात पाणी आले. मी हळूच माझ्या पेंटिंग्स तिला दाखवल्या. त्या पाहून ती तर हैराणच झाली, कारण त्या सर्व पेंटिंग्स तिच्याच होत्या ज्या मी काढल्या होत्या. त्यामध्ये तिच्या गालावर हलकीशी स्माईल होती आणि राधा त्या पेंटिंग्समध्ये खरंच खूप सुंदर दिसत होती. म्हणूनच मी प्रत्येक वेळी राधाच्या चेहऱ्यावर हसू पाहण्यासाठी प्रयत्न करत होतो. राधा तेथून बाहेर पडणारच तेवढ्यात मी तिचा हात पकडला. तसा लगेच तिने तो हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्यासमोर एक अट ठेवली की तू उद्या संध्याकाळी ठीक 5 वाजता मला समोर असलेल्या डोंगरावरून सनसेट दाखवायचा आहेस. ती काहीच न बोलता तेथून निघून गेली.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ठीक 5 वाजता राधा डोंगरावर आली होती. मी अगोदरच तिची वाट पाहत तिथे उभा होतो. तिला पाहून मी खूप खुश झालो. पण राधा मला म्हणाली की तुम्ही हे जे काही करत आहात ते आत्ताच्या आत्ता बंद करा. तुम्ही खूप चांगले आहात, कारण मला आजपर्यंत खुश ठेवण्याचा साधा प्रयत्नही कुणी केला नाही. मी राधाला म्हणालो की मी तुला बऱ्याचदा एकांतात बसून रडताना पाहिले आहे. तू सासऱ्यांच्या समोर नॉर्मल राहतेस आणि एकांतात रडतेस, यामुळेच मी तुला इथे बोलावले आहे. असे गप्प राहून गुपचूप रडून काही होणार नाही. तू इथे मोठ्याने रड, जीवाच्या आकांताने रड, स्वतःला मोकळे कर. असे बोलून मी राधाला जबरदस्तीने रडायला लावले व खरंच आज बऱ्याच वर्षांनी ती मनमोकळेपणाने रडली होती. थोड्या वेळाने ती शांत झाल्यावर मी तिला सांगितले की माझे तिच्यावर प्रेम आहे व मला तिच्यासोबत लग्न करायचे आहे. त्यावर ती आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहू लागली आणि ती काही न बोलता तेथून निघून गेली. माझ्या प्रश्नाचे उत्तर मला मिळाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी राधाला शोधत होतो, पण ती मला कुठेच दिसली नाही. मी तिच्या खोलीत गेलो तेव्हा राधा तिच्या लग्नाच्या फोटोकडे पाहून उदास बसली होती. मला अचानक समोर आलेले पाहताच ती घाबरली आणि तिने मला खोलीतून बाहेर जाण्यास सांगितले. मी तिला म्हणालो की मी जातो, पण मला फक्त एकदा सांग की मी तुला आवडत नाही का? राधा म्हणाली की माझे लग्न झाले आहे, तुला कळत कसं नाही? मी राधाला म्हणालो की तू ज्याला लग्न म्हणते ते मुळात लग्न नाहीये. विनोद तुला कायमचाच सोडून गेला आहे. त्याने तुझ्यासोबत त्याच्या वडिलांसोबत विश्वासघात केला आहे. तो कधीच परतून येणार नाही आणि हे तुलाही चांगलेच माहीत आहे. पण तरीही तू हे नातं का जपून ठेवत आहेस? जबरदस्तीने जपून ठेवलेली नाती फक्त दुःखच देतात. मी तुझ्यावर खरे प्रेम करतो. मी आयुष्यभर तुला सुखी ठेवीन. माझ्यासोबत लग्न कर. मी तुला कायम माझ्या हृदयात स्थान देईल. मी बोलतच होतो की तेवढ्यात मालक तेथे आले आणि त्यांनी मला काही न विचारता जोरात माझ्या कानाखाली वाजवली. बहुतेक त्यांनी सगळंच ऐकलं होतं. मालक आपल्या सुनेला ओरडू लागले की तू माझा विश्वासघात केला, तू तर माझा अभिमान होती, मग हे सगळं काय आहे?
मी दोन्ही हात जोडून म्हणालो की तुम्ही अजून किती दिवस याच भ्रमात जगत आहात की विनोद परत येईल? तो परत येणार नाही हे तुम्हालाही माहीत आहे. पण फक्त एकदा पहा राधाकडे. ती प्रत्येक वेळेस खोटं बोलत आली आहे की ती खुश आहे. पण तुम्ही एक हार्ट पेशंट आहात. तुम्हाला त्रास नको व्हायला म्हणून ती तुम्हाला काहीच सांगत नाही. ती मनावर दगड ठेवून जगत आहे. मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की तिला या बंधनातून मुक्त करा. माझे काहीही न ऐकता मालकाने मला घराबाहेर काढले. हे सर्व घडत असताना राधा फक्त रडत होती. मी तिथून निघून गेलो. 2 दिवसांनंतर मी पुन्हा त्या बंगल्यावर आलो. मालकाकडे नवीन पेईंग गेस्ट येणार होते म्हणून तेही स्वागताला पुढे आले. मला पाहून त्यांना राग आला. ते म्हणाले की इथे काय करायला आला आहेस? तेव्हा मी म्हणालो की मला राधासोबत लग्न करायचे आहे. मी तिला या घरातून तिच्या चेहऱ्यावरच्या स्माईलसकट न्यायला आलो आहे. मी आज हे मुद्दामहून तुमच्यासमोर बोलत आहे, कारण तुमचा मुलगा विनोद खरंच विश्वासघातकी निघाला. तो विदेशी जाऊन एका विदेशी मुलीसोबत लग्न करून राहत आहे आणि त्याला 2 मुलीही आहेत. मी माझा मोबाईल काढून सोशल नेटवर्किंगमधून विनोदचा फोटो दाखवला. फोटो पाहून मालकाच्या पायाखालची जमीनच सरकली. ते खाली कोसळणार तेवढ्यात राधा आणि रामूने त्यांना सांभाळले. तेवढ्यात राधा माझ्यावर ओरडली की तुम्ही इथून ताबडतोब निघून जा. पण मालकांनी राधाला सांगितले की स्वतःचे हृदय तुटत असताना देखील तुला माझ्याच हृदयाची काळजी आहे. खरंच मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी सून मिळाली. त्यांनी राधाचा हात माझ्या हातात देत म्हणाले की राधाला तुझ्यासोबत घेऊन जा. तिला या जगातील सगळा आनंद दे. दोघेही खूप आनंदी राहा. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. राधाच्या चेहऱ्यावर शेवटी हास्य उमटलेच आणि सोबत आनंदाश्रूही वाहत होते. आज आम्ही दोघेही आमच्या जीवनात खूप आनंदी आहोत.